बरं का दादा, काल एका मित्राचा ऍक्सिडेंट झाला.
हा. कसं काय?
अजून म्हणे भूताने झपाटले.
भूताने सापडले?
हो, ते असं गाडी highway वर लक्ष होतं त्याचं, पण गाडी म्हणला एक साईडला अशी ओढत नेली डाव्या बाजूला आणि ती खड्ड्यात पडली तिकडे.
हा. हा. खड्ड्यात पडली. पप्पा हो, त्याला ते भूतानं भीतानं सापडलं नाही, त्याला म्हणतात highway hypnosis किंवा driving hypnosis.
Driving hypnosis म्हणजे काय?
Hypnosis म्हणजे त्यालाच highway hypnosis म्हणतो. म्हणजे होतं काय, जेव्हा तुम्ही गाडी चालवता, highway वर चालवा, तेव्हा क्षणासाठी तुम्ही विसरून जाता. त्या क्षणात तुम्हाला कळतच नाही की तुमच्यासोबत काय घडतंय. मग हे कशामुळे होतं? बेसिकली काय होतं, जेव्हा तुमच्या डोक्यामध्ये काही विचार असतील किंवा तुम्हाला झोप आलेली असेल किंवा तुम्हाला टेन्शन असेल, त्या सिच्युएशनमध्ये अशा गोष्टी होतात. असं तुम्हाला वाटतं की मी गाडी चालवतोय, बट तुमच्या गाडीवर कंट्रोल नसतं. सगळ्या गोष्टी अशा स्लो झालेल्या असतात, तुम्हाला डिझिनेस वाटतं, तुम्हाला झोप यायला लागते, ओके, आणि तुम्ही वेगळ्याच विचारामध्ये जाता. त्यावेळेस क्षणासाठी तुमच्या गाडीवरचा ताबा निसटतो आणि मग तुम्ही तो पुढच्या गाडीत जाऊन ठोकता, पाण्यामध्ये जाते किंवा खड्ड्यांमध्ये जाते किंवा डिवायडरला जाऊन थडकते. तर ती कन्सेप्ट आहे, त्याला म्हणतात highway hypnosis.
बरं बरं, त्याला कसं काय मग अवॉइड करायचं?
तू जेव्हा लॉंग जर्नी करणार असाल ना, तर पुरेशी झोप घ्या, चहा कॉफी पित राहा. driving करत असाल तर 2 तासानंतर छोटा छोटा ब्रेक घ्या, ओके, म्युझिक ऐका, तुमच्या को ड्रायव्हरला असेल त्याच्याशी गप्पा मारायचा संवाद साधा. हे काही छोटे उपाय आहेत ना, ते तुम्हाला करावे लागतात, नाहीतर तुम्हाला पण भूत झपाटणार आणि तुम्ही highway hypnosisचा शिकार होणार.